राज्यभर सातत्याने पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले प्रवाहित झालेत आणि आज पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आल्यामुळे खबरदारी म्हणून जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. एकवीस तारखेपर्यंत मच्छीमारांनी सुद्धा मासेमारीसाठी बोटी समुद्रात न नेण्याचे आवाहन पालघर जिल्ह्यात करण्यात आलेले आहे. तर नद्यांना पूर आलाय. याच परिस्थितीचा पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील तिळसा नदीच्या काठावरून आपण आढावा घेत आहोत. पालघर जिल्ह्यात सातत्याने पाऊस सुरू आहे. कालही पावसाचा जोर होता आणि आजही पावसाचा जोर आहे व तो अधिकच वाढत आहे. त्यामुळे नदी नाले आहेत ते ओसंडून वाहायला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकता, आपण तिळसा नदीच्या पुलावर उभे आहोत आणि तिळसा नदीच्या पुलावर उभे आहोत आणि पाण्याचा प्रवाह हा किती जोरात आहे. दशक्रिया विधीच्या घाटाच्या पायऱ्या बुडून पाणी वर आलेले आहे. तसेच आज पालघर जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्ट जारी केल्यामुळे स्थानिक प्रशासन व शहापूर विधानसभेचे आमदार श्री दौलत दरोडा यांनी देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे व नदीकिनारी तसेच पुलावरून पाणी जात असल्यास आपले वाहन घेऊन न जाण्याचे आवाहन केले आहे.